पॅलेस्टाईन आणि इस्रायल हे नाव ऐकलं ना की नजरेसमोर उभं राहतं युद्ध, विनाश आणि निर्दोष जीवांचा आक्रोश. ज्यू लोकांवर झालेल्या नाझीवादाचा अमानुष अत्याचार जितका निंदनीय होता, तसाच अन्याय आता इस्रायल पॅलेस्टाईनवर करतंय, तेही इंग्लंड अमेरिकेच्या पाठिंब्याने. हे योग्य आहे का? हा संघर्ष फक्त भूमीचा नाही, हा आहे एका अस्तित्वाचा संघर्ष. लेखक अतुल कहाते यांनी उलगडला आहे या 7 दशकांच्या रक्तरंजित इतिहासाचा मागोवा. इतिहासातील कटकारस्थानं आणि सत्याच्या शोधाची ही नोंद खास मराठी वाचकांसाठी. चुकीचा इतिहास आपल्याला चुकीच्या भविष्याकडे नेतो आणि म्हणूनच या अन्यायाचा चेहरा ओळखणं गरजेचं आहे. Palestine Israel एका अस्तित्वाचा संघर्ष, एका राष्ट्राची कहाणी आणि दुसऱ्या राष्ट्राचं जखमी सत्य. आता उपलब्ध सर्व पुस्तक विक्रेत्यांकडे आणि ऑनलाईनसुद्धा.